नमस्कार, मी रोहिणी maharashtrian Cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे झटपट तयार होणारे थालीपीठ. थालीपीठ खायला एकदम मऊ खुसखुशीत लागते आणि बनवायची पद्धत पण एकदम सोपी आहे. चला तर मग थालीपीठ बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे पाहूया. दोन बटाटे कच्चे घेतलेले आहेत. आता वरची साल काढून किसून घेणार आहोत आपण. किसून झाल्यानंतर दोन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. आता आपण इथं एक वाटी साबुदाणा भिजत घातलेला होता, मिक्सरच्या भांड्यात घेऊया. त्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक करून घेतले. आता बटाटा धुवून घेतलेला होता, त्यामध्ये साबुदाणा बारीक केलेला मिक्स करून घेऊया. आता यामध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचे कूट, दही, दही दोन ते तीन चमचे घेतलेले आहे, भाजलेल्या साबुदाण्याचे पीठ, मीठ, लाल तिखट मिक्स करून घेऊया. घट्ट पीठ मळून घ्यावे. थोडंसं तेल टाकून पीठ मऊ करून घ्यायचं आहे.
आता इथे स्वच्छ धुतलेला कपडा घेतलेला आहे, त्यावर थोडं थोडंसं पाणी टाकून आपण थालीपीठ आहे ते थापून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक मोठे थालीपीठ थापू शकता. थापून केलेले थालीपीठ हे खायला खूप खमंग लागते. मध्ये दोन ते तीन ठिकाणी होल पाडून घेऊया. आता नॉनस्टिकच्या तव्यावर थोडंसं तेल लावून घेऊया. नंतर थालीपीठ आहे ते टाकून घेऊया. तेल सोडावे थोडं. कमी गॅसवर छोटीसे खरपूस होईपर्यंत थालीपीठ भाजून घ्यायचं. थालीपीठ भाजून तयार आहे. आता असंच राहिलेले थालीपीठ आपण करून घेणार आहोत. थालीपीठ तयार आहे, खमंग खुसखुशीत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.